बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका सौ वृंदा कांबळी लिखित कथा न उगवलेला कोंब. वैशू, चहा नको, कॉफीच कर. दोघींनाही आण कॉफी. सोनालीने घरकाम करणाऱ्या वैशालीला बसल्या जागेवरून ओरडून सांगितलं. मनीषा सोनालीची शालेय जीवनातली वर्गमैत्रीण किती वर्षांनी भेटत होती. मनीषाच्या बँकेने मनीषाला आठ दिवसांच्या ट्रेनिंगसाठी पुण्याला पाठवलं होतं. क्लासमधून बाहेर पडल्यावर सोनालीला भेटण्यासाठी मनीषा सोनालीच्या बंगल्यावर आली होती. मिठाई, चिवडा, खारवलेले काजू असे खाद्यपदार्थ वैशालीने समोर आणून ठेवले होते. आता सोनालीने कॉफी आणायला सांगितलं. तुझं घर खूपच छान आहे, बाहेरून येता येताच आतील घराची कल्पना येते. मनीषाने काजूचा तुकडा तोंडात टाकता टाकता म्हटलं. आहे आपलं, तुला सगळं घर फिरून दाखवते, आधी कॉफी घेऊया. पण तू लगेच जायचं म्हणतेस हे काही बरं केलं नाहीस हं? अगं ट्रेनिंग आहे तर आठ दिवस माझ्याकडे राहायला यायचं ना. खूप गप्पा केल्या असत्या आपण इतक्या वर्षाच्या साठलेल्या. हो, गप्पा तर काय आपण आत्ताही करूच. आपल्या दोघींचं बोलणं संपणार असतं का? आठ दिवस नाही महिनाभर राहिले तरी आपल्या गप्पा संपणार आहेत का? आपापले संसार, नवऱ्यांचे स्वभाव, मुलं, मुलांच्या सवयी, संसारातली तृप्ती, संसारातल्या समस्या किती किती सांगावं आणि किती सांगायचं ठेवावं दोघींनाही समजत नव्हतं. गप्पांच्या ओघात कॉफीचे कप रिकामे झाले. दोघी बालपणीच्या जिवलग मैत्रिणी. कॉलेज पूर्ण झाल्यानंतर थोडे दिवस दोघी एकमेकींच्या संपर्कात होत्या. नंतर नोकरी, संसार, मुले, करिअर या दोघींचाही एकमेकांशी संपर्क कमी कमी होत गेला, पूर्णपणे तुटला. मनीषाला बँकेत नोकरी मिळाली. तिचं बँकेतल्या श्रीपादशी लग्न झालं. सोनाली मोठ्या उद्योगपतीची पत्नी झाली. दोघींचीही क्षितिजे विस्तारली, विश्वे दुरावली. दोघींचेही मार्ग पूर्णपणे भिन्न बनले. आणि आणि आज इतक्या वर्षानंतर दोघी भेटत होत्या. दोघीही आपापल्या तृप्तीच्या लाटेवर हिंदकळत होत्या. गप्पांचे विषय आता आपापल्या सांसारिक विषयावरून वर्गातील मित्रमैत्रिणीवर येऊन ठेपले.
अगं तुला माहीत आहे, आपल्या ग्रुपमधला तो वसंत अमेरिकेत असतो. खरंच की काय? किती बावळट होता तो. वसंताच्या आठवणींनी दोघीही खळखळून हसल्या. शर्टाचं वरचं बटन नेहमी उघडं राहणारा, सरांचा मार खाणारा, वेंधळा वाटणारा वसंत अमेरिकेत सेटल झाला हे प्रथम खरंच वाटत नव्हतं. उम्या असतो पुण्यातच, तुला वेळ मिळाला तर भेटू आपण त्याला. सोनाली उत्साहाने सगळ्यांच्या बातम्या पुरवीत होती. आणि आपली ती निलू, निलोफर ग, निलोफर कुठे असते ग, माहिती आहे तुला? निलोफर ना, ती मुंबईला असते, पोर्टसमध्ये आहे ती. नीलूला नवराही चांगला मिळालाय हं. अगं पण त्या सिल्वियाची ट्रॅजेडी झाली बघ. नवरा दारू पितो, मारतोही म्हणजे तिला. अरे रे रे, वाईट झालं तिचं. दिसायला किती छान होती ना. अगं मनू, तो नीलूचा भाऊ अनवर आठवतो का? तो परवा भेटला होता मुंबईला. हो का? तो कसा भेटला? काय बोलत होता? अगं मी ना ह्यांच्या ओळखीत एका लग्नाला गेले होते, तर लग्नाच्या हॉलमध्ये एक माणूस येऊन उभा समोर, धिप्पाड, उंचा पुरा, दाढीचा कट केलेला. मी काही ओळखला नाही. हा आपला हसत हसत विचारतो, सोनाली उपाधे ना तू, मला ओळखलंस? आणि मी आपली बावळटासारखी बघतच राहिले. मग तोच बोलला, अगं मी निलूचा भाऊ अनवर, मी जर्मनीहून नुकताच आलोय. त्याची फॉरेनची महागडी गाडी, त्याने मारला महागडा परफ्यूम, फॉरेनर वाटावी अशी त्याची पत्नी, सारं सुरेख होतं. तो पूर्णपणे बदललाय. फक्त डोळे बारीक करून बोलण्याची त्याची मूळची सवय मात्र तशीच आहे. हं सोनू, तू पुण्यात आहेस, मुंबईत तुझ्या खेपा असतात, त्यामुळे तुला सगळे भेटतात ग, सर्वांची माहिती मिळते. माझ्या तिकडे मला कोणाचीच माहिती मिळत नाही ग. मनू, पण तू फोनवरून सुद्धा कोणाशी कधीही संपर्क का ठेवत नाहीस ग? अगं सोनू, तुला कसं सांगू, आमचे सर्व्हिस, त्यातली टेन्शन्स, स्पर्धा, जीव नुसता काऊन जातो. कोणाला फोन करावा असा उत्साहच नसतो बघ, आणि तेवढा वेळ नसतोच. पण आता मात्र मी व्ही आर एस घेणार आहे. मग काही दिवस तरी स्वतःसाठी म्हणून जगावं म्हणतंय. हो, मग आपण कधीतरी एकदा गेट टुगेदर करू हं? आमच्या घरी केलं तरी चालेल. हो हो, तुझं घर मोठं आहे. निलोफर, अनवर आणि आपल्या वर्गातला तो इरफान, सर्वांना बोलू. अगं तुला बोलायलाच विसरले बघ. इरफानचं तुला समजलं नाही? नाही, काय झालं त्याला?
त्याची ट्रॅजेडी झाली बघ. कॉलेजमध्ये असताना त्याचे वडील वारले. आई आजारीच असायची. कुठेतरी प्रायव्हेट अकाउंटंट म्हणून काम करायचा. त्याचं लग्न लवकर करून दिल्यानंतर त्याच्या दुर्दैवाला खरी सुरुवात झाली. इरफानच्या दुर्दैवी कहाणीबद्दल सोनाली खूप वेळ बोलत होती. मनीषाला जणू ऐकायला येतच नव्हते. दगडाचा पुतळा बनून समोरच्या सोनालीकडे पाहत राहिली. अरे रे रे रे, फारच वाईट झालं. पण एवढं सगळं होईपर्यंत त्याचे नातेवाईक कोणीच नव्हते का? इरफानच्या विषयावर खूप वेळ गप्पा रंगल्या होत्या. मनीषाचं मन थाऱ्यावर नव्हतं. सोनू, निघते मी. जाण्यापूर्वी परत येऊन जाईन. अशी धावत पळत नको येऊ, राहायला ये. ठीक आहे, फोन करून ये ना. सोनाली गेटपर्यंत निरोप द्यायला आली. रात्री अंथरुणावर पडल्यावर मनीषाला झोप लागतच नव्हती. मिटल्या डोळ्यांसमोर असंख्य चित्रे तरंगत होती. सावळ्या रंगाचा, बोलक्या पाणीदार डोळ्यांचा इरफान तर सगळ्यांचं लक्ष वेधून घ्यायचा. सगळ्या प्रश्नांना पहिला हात असायचा. मराठी बोलताना अडखळायचा. मी नव्हतो असे न म्हणता मी होतो ना आहे असं बोलला की आपण सर्वजण हसायचो. तो खाऊ का गिळू नजरेने बघायचा, मग स्वतःच हसायचा. भरलेल्या वर्गात मागून शुक शुक असा आवाज आला. तिनं मागं वळून पाहिलं. इरफान मनीषालाच हाक मारित होता. तुझी केमिस्ट्रीची वही दे ना, हळूच बोलला. कशाला? मला हवी आहे. कालची समीकरणं लिहून घेतोय. काल मी होतो ना. मनीषा मनापासून हसली. दप्तरातून वही काढून दिली. मधल्या सुटीत मैत्रिणींच्या घोळक्यात असताना इरफानने वहीच्या कडेने डोक्यावर हलकेच मारले. ही घे तुझी वही. मनीषाने वही तशीच दप्तरात भरली. इरफान वहीकडे सहेतुक बघतो आहे असं वाटत होतं. घरी गेल्यावर मनीषाने वही उघडून पाहिली होती. वहीच्या शेवटच्या पानावर सुहासच्या अक्षरात दोनच ओळी अवतरणात लिहिलेल्या होत्या. नेहमीची येतो मग पावसाळा, असावा माणसाबद्दलचा जिव्हाळा. मनीषाने दोन ओळीवरून नजर फिरवली. त्यातला अर्थ झिंझिनीत खोलवर मनात पसरत राहिला. इरफानने असं का बरं लिहिलं असेल? त्याला यातून काय सूचित करायचं असेल? जिव्हाळा, प्रेम आपल्या मनात असलं तरी आपण ते व्यक्त करू शकतो का? एका कोमल भावनेचा कधीही न रुजलेला तो कोंब. त्या दोन ओळी मनीषाने कात्रण काढून दप्तरात आतल्या कप्प्यात ठेवल्या.
त्या दिवशी इरफानची गणिताची वही मनीषाने आणली होती. इरफानचं अक्षर कसं सुरेख कोरीव होतं, वही कशी टापटीप. तिला आपल्या वहीची लाज वाटली. आपणही काही कवितेच्या ओळी लिहाव्यात का? पण तिला धाडसच झालं नाही. बाबांनी वही सहजच हातात घेतली. नेमके त्याच दिवशी बाबा वहीला हात लावायला कशाला आले तिला समजलं नाही. हा कोण ग इरफान? बाबांच्या प्रश्नाचा चाबूक खाडकन उडाला. मनीषा थरथरत चाचपडत बोलली, आमच्या वर्गात आहे. माझी गणितं सोडवायची आहेत ना, म्हणून त्याची वही आणली आहे. बाबांच्या पाच बोटांचे ठसे मनीषाच्या कोवळ्या गोऱ्या गालावर उठले. वर्गात कोणी मुली नाहीत? हिंदू मुलं मुली नाहीत? परत त्याचं पुस्तक वही दिसली तर तुझी शाळाच बंद. बाबा कपाळावर आठ्या घालून चिडून चिडून खूप वेळ बोलत होते. मनीषा मुसमुसत रडत होती. घरातलं वातावरणच कुंद झालं होतं. नेहमी मनीषाची बाजू घेणारी आईही आज काहीच बोलली नाही. ताई दादानेही बाबांचा सूर आळवला. मनीषा त्या रात्री एकटीच खूप वेळ रडत होती. हसणारा, खेळणारा, हुशार असणारा, सर्वांना मदत करणारा इरफान त्यांच्या घरातलं स्वास्थ्य बिघडवायला कारण ठरला होता. मनीषाचं मन तेवढ्या वेगाने इरफानकडे ओढले जात होते. घरातून निघून जावं, इरफान बरोबर कुठेतरी दूर जावं, इरफानच्या डोळ्यात पाहावं. होय रे, तुझ्याबद्दल माझ्या मनात जिव्हाळा आहे, म्हणून तर सगळे बंध तोडून तुझ्याकडे धावत आले. हे सगळे मनाचेच खेळ. शाळेच्या मधल्या सुट्टीत मुली जेवून आल्या की मनीषाची मस्करी करायच्या. ए सोळ्याबाई, एकदा मासे खाऊन तर बघ, चिकनचा वास घेशील तर चाटतच बसशील, बघ हा वास, असे म्हणून शबाना तिच्या नाकाकडे हात न्यायची. मनीषा लटकं लटकं रागवायची. इरफान मात्र अशा मुलीवर चिडायचा. अगं, खाण्याची सवयी नसलेल्याला असं हिनवू नये, तिला पूर्वीपासूनच सवयीच नाही, ती कशी खाईल, तिला चिडवू नका. मनीषाला इरफानचा खूप आधार वाटायचा. तो मुलींच्या बोलण्यातही अशी मनीषाची बाजू घ्यायचा. ट्रिपला जाताना होडी चढताना होडी कलली होती. चढताना मनीषाचा तोल जात होता. इरफानने झटकन पुढे होऊन हाताचा आधार दिला होता. इरफान आपला हात हातात घेऊन दाबतो आहे अशी कल्पना ती करायची. काहीतरी कारण निघावं, इरफानला आपला हात धरावा लागावा, त्याच्या उबदार हातांच्या स्पर्शाच्या कल्पनेनंच ती प्रफुल्लित व्हायची.
आज सोनालीनं इरफानबद्दल जे सांगितलं ते कल्पनेपलीकडलं भयानक होतं. दुःस्वप्नासारखं ते तिला पीडित होतं. काय झालं इरफानचं? मनीषाचा भाबडा प्रश्न. त्यावर सोनालीनं सांगितलं होतं, अगं त्याचं कॉलेज पूर्ण झालं तेव्हाच त्याचे वडील वारले. आई सतत आजारी असायची. याचं लग्न करून दिले. तो प्रायव्हेटमध्ये कुठेतरी कारकुनाची नोकरी करायचा आणि मग त्याच्या दुर्दैवाला सुरुवात झाली. आईच्या आजारपणात कर्ज झाले. दहशतवाद्यांना मदत केल्याच्या आरोपावरून त्याला अटक झाली. पोलीस रोज शेजाऱ्या पाजाऱ्यांनाही त्रास द्यायचे. ह्याच्या बायकोला म्हणे नंतर वेड लागलं. वेडाच्या भरात तिने विहिरीत उडी घेतली. इरफान तुरुंगातून बाहेर पडला तोच अधूहूनच. नंतर म्हणे त्याला कॅन्सर झाला. त्याच्यावरचे आरोप भयंकर होते. आपल्यालाही त्रास व्हायचा म्हणून कोणीही त्याला मदत करीत नव्हते. त्याचे शेवटचे दिवस तर म्हणे फारच यातनामय होते. बेवारस म्हणून दफन केला ग त्याला. मनीषा हे सगळं निश्चल दृष्टीने सोनालीकडे पाहत निर्विकार मनाने ऐकत होती. मिटल्या डोळ्यांपुढे हे सारे दिसत होतं. आता अशा एकांतात मात्र तिचं मन आक्रंदत होतं. उशीत तोंड खुपसून ती रडत होती. ओढणीच्या टोकाचा बोळा तिने तोंडात कोंबून घेतला, तशीच धडपडत उठली. बाथरूममध्ये जाऊन बाथरूमचे दार लावून घेतले. दुःख वेगाने तिने कपाळ भिंतीवर आपटलं. तिला कपाळाच्या वेदना जाणवतच नव्हत्या. ती स्वतःशीच बोलत होती, इरफान, इरफान, तू तू असं का केलंस? तू तू मला कळवायला हवं होतंस. तू निरपराध आहेस. तू तू दहशतवादी असूच शकत नाहीयेस. अशा अपप्रवृत्तीला सहाय्य करणार नाहीस तू. माझी माझी पूर्ण खात्री आहे. तू तू मला का सांगितलं नाहीस? अरे तुझ्या भोवती मी माझ्या शरीराचे कोट उभारले असते. पोलिसांच्या लाथा तुझ्या आधी मी घेतल्या असत्या. मी माझा संसार, माझी प्रतिष्ठा, कशा कशाचा मी विचार केला नसता. मी तुला असा मरू दिला नसता रे. असं निदान निदान शेवटचा तुझा श्वास सुखाचा जावा म्हणून मी माझी जिंदगी पणाला लावली असते रे. तू एकट्यानेच का झेललंस हे सगळं? आपल्याबद्दलचा जिव्हाळा निर्माण करायला फारे सांगितलंस, मग त्या जिव्हाळ्याची दखल घ्यायची होतीस. हं? माझ्या कानावर येईल असं तरी कळवायचं होतंस. मनीषा कितीतरी वेळा बाथरूमच्या भिंतीवर डोकं टेकून होती. कपाळाला मोठं टेंगूळ आलं होतं. कितीतरी वेळ मनीषाचं मन मूक आक्रंदन करीत होतं. तिला मोठ्यानं ओरडावं असं वाटत होतं.
हॅलो, अरे दादा, आज कसं काय फोन केलास? इकडे आला आहेस? अरे वा, कधी येतोस? राहायला का नाही? तुझी ना नेहमीच धावपळ असते. दोघं मुलंही तू आल्यावर आनंदित होतील. ठीक आहे, निदान नुसती भेट तरी नको. नको, मी पटकन जेवण करते. दहाच्या रेल्वेनं निघ. मनीषानं जेवणाची भराभर तयारी केली. मामा येणार म्हणून रिया, केतन आनंदले. श्रीपादला फोन केल्याप्रमाणे येताना त्यानं गुलाबजामुन, आळूवड्या वगैरे साहित्य आणलं. हास्य विनोदात गप्पात जेवण उरकली. मनीषाचा दादा ऑफिसच्या कामाला कोल्हापूरला आला होता. बहिणीला भेटून जावं म्हणून त्यानं फोन केला. सर्वांची भेट घडावी म्हणून मनीषाने जेवणाला आग्रहाने थांबवून ठेवलं. जेवणानंतर गावाकडच्या गप्पा रंगल्या. दादा, तू कधी गेला होतास? आता एकदा सगळे मिळून एकदमच जाऊया. गावाकडची काय विशेष बातमी? हो, इकडं काहीच कळत नाही बघ. अगं परवा तो मयेकर भेटला होता. हॉटेलात एकत्र जेवलो आम्ही. गावाकडच्या सगळ्या बातम्या त्याने पुरवल्या. खूप काय काय सांगत होता. अगं तुझ्या वर्गातला तो इरफान होता ना, त्याला म्हणे अटक झाली होती. पोलिसांनी तुडवला त्याला. मनीषाला ऐकवत नव्हतं. तिने कोणतीच प्रतिक्रिया व्यक्त केली नाही. तरी दादा बोलतच राहिला. अगं ते R D X R D X उतरून घेतलं ना ते ते म्हणे त्याच्या घरात लपवलं होतं. शेवटपर्यंत कबूल झाला नाही. शेवटी बेवारस म्हणून कुत्र्याच्या मौतीनं मेला. मनीषाला सगळं असह्य होत होतं. मध्येच ती ओरडली, अरे पण त्याच्यावरचे आरोप सिद्ध झाले का? पोलीस काय कुणालाही पकडतात? हं, असं कसं पकडतील? त्यांच्याकडे पुरावे असल्याशिवाय पकडतील? पोलिसांनी बोलतं करण्यासाठी खूप पिटला त्याला, पण चिवट निघाला, काही बोलला नाही. अशा माणसांना अशी शिक्षा हवी. मनीषाला वाटलं ओरडावं, म्हणावं खबरदार पुढे एक शब्द बोलशील तर. पण ती काहीच बोलली नाही. दादाने घरातून लवकर बाहेर पडावं असं तिला वाटत होतं. दादाला लिफ्टपर्यंत सोडून ती घरात आली. किचनमध्ये सर्व आवरायचं होतं. टेबलवरची सगळी भांडी, सगळा पसारा घराघरा फिरत होता. ती झटकन बाथरूममध्ये शिरली. बाथरूमच्या दारावर डोकं टेकून तिने अश्रूंना मोकळी वाट करून दिली. दादाचे कठोर शब्द तिच्या कानात तप्तरस ओतत होते जणू.
अशा माणसांना अशी शिक्षा हवी. पोलिसांनी चांगला तुडवला त्याला, सर्वांनी त्याच्यावर बहिष्कार टाकला. शेवटी हाल हाल होऊन कुत्र्याच्या मौतीने मेला. नाही इरफान, हे सगळं खोटं आहे, सगळं खोटं आहे म्हणून सांग एकदा. गावाकडून येणाऱ्या कोणाकडे तरी बातमी पाठव, इरफान बद्दल पसरलं होतं ते खोटं होतं म्हणून. तू नाही ना मेलेला? हं? तुला नाही ना पोलिसांनी मारलं? तुला तुला नाही ना रे कॅन्सर झालेला? तू तू नाही ना एकाकीपणे कुढत मरण पावलेला? अरे अरे एकदा नाही म्हण, एकदाच स्वप्नात येऊन तरी सांग खोटं आहे म्हणून. हे सगळं खोटं आहे. आणि आणि इरफान, हे हे सारं खरं असेल तर मला मला क्षमा कर रे राजा, मला क्षमा करशील करशील? कारण मी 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 खूप दुबळे आहे रे. मला हे सगळं समजलं असतं तरी मी तुला वाचवण्यासाठी काहीही करू शकले नसते रे. मगाशी दादाचा आवेग, त्वेष, त्याच्या पुढे मी हतबल झाले. दादाच्या बोलण्याला रोखू शकले नाही. मी फार छोटी आहे रे. माझी ताकद या आसमानी संकटाला रोखू शकली नसती. माझं प्रेम प्रामाणिक होतं, पण मी फार लहान आहे, दुर्बळ आहे रे. सामाजिक संकेत, संसाराची चौकट, नात्याची ओझी यातच मी दबले गेले रे. मी तुला वाचवायला असमर्थ ठरले असते रे. इरफान, इरफान, प्लीज प्लीज मला क्षमा कर. मनीषा कितीतरी वेळ गदगदून रडत होती. कधीही न उगवलेला प्रेमाचा कोंब त्याच्या मृत्यूच्या वार्तेने असा तिला टोचत होता. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह.